संगमनेर तालुक्यातील करुले गावचे लोकनियुक्त सरपंच बाळासाहेब आहेर यांना लोकमतचा आदर्श सरपंच ऑफ the year पुरस्काराने सन्मानित. केंद्रात केंद्र सरकार, राज्यात राज्य सरकार, गावात ग्राम सरकार, ग्राम सरकारचे व्यवस्थापक हा सरपंच असतो. त्या गावाचा तो राजा असतो, मुखिया असतो, गावचा मुख्यमंत्री असतो. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये अहोरात्र झटणारा पारदर्शक कारभार, वशिलेबाजीला थारा नाही. महसूलचे काम असो, पोलीस स्टेशनचे काम असो, गावातील प्रत्येक योजना प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी घेणारा सरपंच, सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन जाणारा आपला सरपंच. लोकमतने याच कामाची दखल घेत सरपंच बाळासाहेब आहेर यांना आदर्श सरपंच ऑफ the year या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी श्री संभाजी लंघोरे साहेब, लोकमतचे संपादक व इतर मान्यवर यांच्या हस्ते अहिल्यानगर येथे प्रदान करण्यात आलाय. या प्रसंगी गावातील ज्येष्ठ कार्यकर्ते उपसरपंच अशोक तुपसुंदर, बाळासाहेब कांदळकर, अनिल बोराडे, बाळा बाबासाहेब कोल्हे, व्हाईस चेअरमॅन बाबासाहेब आहेर, रमेश आहेर, मेजर अशोक आहेर, युवा कार्यकर्ते सुमित आहेर, सदस्य, युवक, समस्त ग्रामस्थ उपस्थित होते. पुरस्कार मिळाल्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात, आमदार सत्यजित तांबे, माजी आमदार सुधीरजी तांबे, इंद्रजित भाऊ थोरात, जयश्रीताई थोरात, शरयूताई देशमुख, कार्यकारी अधिकारी श्री अनिलजी शिंदे साहेब, प्राचार्य श्री विलास भाटे साहेब यांनी अभिनंदन केले आहे.
जिल्हा परिषद शाळा करोले डिजिटल करण्यात आली. संपूर्ण गाव सीसीटीव्ही अंतर्गत या ठिकाणी देखरेखीखाली आहे. स्वच्छ आणि शुद्ध पाण्याचे आर ओ सिस्टीम जिल्हा परिषद करोले यांनी या ठिकाणी बसवलेले आहे. त्याचप्रमाणे पावसाचं पाणी जे आहे ते साठवलं जातं. त्याचप्रमाणे ठिबक सिंचनाची सुविधा केलेली आहे. पाझर तलाव गावठाण क्रमांक एक आणि पाझर तलाव गावठाण गावठाण क्रमांक दोन हे देखील या ठिकाणी व्यवस्थित करण्यात आलेले आहेत. घनकचऱ्याचं व्यवस्थापन देखील या ठिकाणी करण्यात येतं. रेन पाईप हार्वेस्टिंग, त्याचप्रमाणे ठिबक सिंचन अतिशय योग्य प्रकारे राबवलं जातं. त्याचप्रमाणे गाव हागणदारी मुक्त देखील करण्यात आलेलं आहे. आपण या ठिकाणी सन्मानित करतो आहोत रोजगार निर्मिती आणि शासकीय योजना या कॅटेगरी अंतर्गत करुले तालुका संगमनेरचे सरपंच बाळासाहेब आहेर यांना.
पंच बाळासाहेब रावसाहेब आहेर, मुक्काम करोले, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. आज लोकमतच्या माध्यमातून आम्हाला सरपंच अ, हा जो अवॉर्ड दिला त्याबद्दल मी लोकमत परिवाराचे अ, अभिनंदन करतो. खऱ्या अर्थाने ग्रामविकासाचा जो पाया आहे तो मजबूत करण्यासाठी अ, सरपंच हा महत्त्वाचा दुवा आहे. खऱ्या अर्थाने सरपंच हा त्या गावचा एक अ, म, राजा आहे आणि तो राजा त्या गावचं खऱ्या अर्थाने कल्याण करत असतो. गावातील लोकांच्या समस्या असतात, त्या सर्व समस्या दूर करण्यासाठी रस्ता, पाणी, लाईट आणि ज्या काही दैनंदिन गरजा आहे, गावातील कायदा सुव्यवस्था करण्याचं काम या ठिकाणी खऱ्या अर्थाने सरपंच करत असतो. या कामाची दखल घेऊन आज मला लोकमतने जो अवॉर्ड दिला, मी लोकमत परिवाराचे आभार व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.